हॅलो, नमस्कार. मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय गुरुदेव दत्त. तर इकडे माझी चालू आहे नित्यसेवा, पारायण वगैरे, म्हणजे पारायण वाचणं झालं, आरती वगैरे झाली. आरत्या घेतल्या मी सगळ्या, स्वामींची, दत्तात्रयाची सगळ्या आरत्या घेतल्या, गणपतीची, परत जी काय माळजप वगैरे सगळं झालं. आणि इकडे 3 अध्याय रोजचे जे असतात ना नित्यसेवेचे, कारण पारायण चालू असलं तर नेहमीच वाचावं लागतं. ते मी असे पण नेहमी वाचते 3 अध्याय, पण पारायण काळात पण ही नित्यसेवा आवश्यक करावी, कारण जे पारायणाला बसलेले असतात, जे पारायण करतं ना, तर ही सेवा आवश्यक करावी, ही सेवा करायलाच पाहिजे, तेव्हा पारायण घडतं असं म्हणतात. तर मग मी 3 अध्याय वाचत होते इकडे पूजा वगैरे झाल्याच्यानंतर. आणि कसं सकाळी सकाळी एकदा सगळं नित्यसेवा ते सगळं करून घेतलं ना, मग दिवसभर कसं आपल्याला जे काम असतं ते करता येतं. आणि परत आता ऊन पण खूप पडत येतं दुपारी, मला तर खूप कंटाळा येतो मग आपल्याला देवासमोर बसून वाचायचा. मग त्याच्यामुळं मी सकाळी सगळी सेवा करून घेते. आणि इकडे 3 अध्याय जे होते ते वाचून घेतले मी. आणि लगेच स्वामींना मुजरा केला. आणि हे बघा किती छान अशी पूजा वाटते, सगळे दोन म्हणजे दिवे वगैरे छान असे वाटते. आणि पूजा वगैरे झाली. आणि इकडे मी करत आहे अन्नपूर्णेचं पूजन, कारण पारायणाच्या दिवशी पहिल्या दिवशी माझं काही करणं झालं नाही त्या दिवशी, पण मग नंतर करावं म्हटलं तर ह्या मंगळवार आहे हा, तर मग मंगळवारच्या दिवशी केलं होतं. तर सकाळी सकाळी कसं स्वयंपाक वगैरे बनवायचं होतं, तर मग गॅसवरती मी अजून काहीच बनवलं नव्हतं. तर मग मी अगोदर अन्नपूर्णेचं पूजन करून घेतलं अग्निदेवतेचं. आणि त्याच्यानंतर इकडे लागली होती स्वयंपाकाला. म्हणजे मुलं झोपल्या, म्हणजे आता कसं मुलांना सुट्टी आहे, तर मग मुलं झोपलेलेच होते, तर त्यांच्यासाठी टिफिन तर बनवावंच लागतो. तर इकडे मी मिक्स भाजी बनवणार होती, टमाटा, बटाटा, वांगं असे आणि सिमला मिरची, हे 3 भाज्या टिफिनला देण्यासाठी. तर आज म्हणजे म्हणलं थोडीशी मिक्स भाजी बनवून द्यावी, कारण नेहमीच आपण त्याच त्याच भाज्या देतो, तर थोडंसं आज काहीतरी टिफिनला वेगळं म्हणून इकडे मग एक कांदा कापून घेतला, त्याला थोडंसं परतू दिलं आणि एक टमाटं, त्यामध्ये एक टमाटा काय करायचं, कधीच तसं नाही ठेवायचं, थोडंसं असं छान असं भाजून घ्यायचं कांद्यासोबत आणि बारीक करून घ्यायचं त्यामध्ये कढईमध्येच. तर तसं केलं ना टमाटर असं आंबूस पण लागत नाही आणि दिसत पण नाही भाजीमध्ये. तसं छान असं मग गिरवी होऊ द्यायची त्याची पूर्ण शिजवून घ्यायचं त्याला छान असं. मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, मीठ टाकलं, तर थोडंसं हे बघा किती छान असा मसाला झालेला आहे. आणि तसा मसाला बनवला ना भाजी पण थोडीशी घट्ट होते, अशी पातळ बनत नाही. आपण पाणी रसाची भाजी जरी बनवली ना, मग थोडंसं घट्ट भाजी बनते त्याच्यामुळे. आणि इकडे ज्या भाज्या मी कापून घेतल्या त्या सगळ्या असे मिक्स करून घेतल्या आणि थोडंसं पाणी घातलं त्यामध्ये शिजण्यापुरतं, कारण कोरडीच भाजी बनवायची होती. तर मी त्यामध्ये ना थोडंसंच पाणी घातलं शिजण्यासाठी आणि वरतून थोडीशी कोथिंबीर अशी घालून घेतली आणि त्याला थोडंसं झाकून ठेवलं. आणि त्याच्यानंतर बाकीची जी कामं होती माझी ती मी केली, कारण पूजा वगैरे तर सकाळीच होऊन जाते. आणि ही भाजी फक्त त्यांच्यासाठी आणि मुलांसाठीच आहे, मी मला दुसरी बनवायची होती, कारण वांगं बटाटं चालतं पण मी वांगं नाही खात, वांगं पण चालतं वाटतं पण मी नाही खाल्लं, नको म्हटलं वांगं. आणि कांदा अद्रक लसूण पण टाकलेलं आहे त्यामध्ये, तर त्याच्यामुळे ती पण भाजी तसं जमत नाही, कांदा लसूण तर वर्ज्यच आहे. मग त्याच्यामुळे मी मला दुसरी भाजी बनवली. चपात्या वगैरे झाला, टिफिन वगैरे दिल्याच्यानंतर मग मी माझी भाजी उशिरा बनवत असते. तर हे बघा पालकाची अशी भाजी बनवून बघा. मी मला ना थोडासा पालक शिजवू घातला होता, तर त्यामध्ये मसाला काढून थोडंसं खसखस आणि खोबरं घेतलं आणि 2-3 हिरवी मिरची छान असं बारीकमध्ये मिक्सरमध्ये फिरून घेतलं आणि छान जिऱ्याचीच फोडणी द्यायची. लसण खात कांदा लसूण जमत नाही म्हणून मग जिऱ्याचीच फोडणी दिली त्याला आणि छान असं परतू दिलं. त्या परतू दिल्यावरतून हा जो मसाला आणि पालकाची भाजी जी होती ना ती घालून घेतली मी त्यामध्ये. आणि हे बघा किती छान अशी घट्ट पण होती अशी भाजी, खसखस आणि खोबरं घालून जर भाजी बनवली ना, शेंगदाणे बेसन असं काही आवश्यकताच नाही पडत, फक्त तेवढं घातलं की छान अशी भाजी लागते, चविष्ट लागते अशी भाजी ना डिलिव्हरीत त्याच्यात खातात, कारण माझी आई आम्हाला डिलिव्हरीत अशीच भाजी बनवून द्यायची, म्हणून मला आठवण आली. मग म्हटलं खसखस खोबरं जमतं आपल्याला, म्हणून मग मी तशी भाजी बनवली. आणि इकडे आईसा 3-4च्या टायमाला भेटत आहे लगेच. तर इकडे हे बघा चहा पाण्याचा टाईम झाला होता, तर मी इकडे दुधावरची साय काढून घेत होते. छान अशी आदल्या दिवशी संध्याकाळी तापून ठेवलं ना तर फ्रीजमध्ये अशी भाकरीवाणी छान अशी साय येते दुधावरती आणि अशी झाऱ्याने काढली ना व्यवस्थित वरती येते. छोट्या चमच्याने काय होतं थोडं पाठीमा म्हणजे तशीच राहते, नाही तर मग तुटते ना. अशी झाऱ्याने काढलेली ना पूर्ण झाऱ्यामध्ये साय येते आणि व्यवस्थित काढता येते, तशी पूर्ण साय निघते दुधावरची तशी. आणि इकडे चहा ठेवली होती आणि चहा पाणी झाल्याच्यानंतर मग बाकीची जी माझी नित्यसेवा आहे, परत संध्याकाळची जी सेवा असते ना पारायणातली, तर ती करायची होती. त्याच्यामुळे अगोदर चहा पाणी करून घेतलं. कसं अगोदर स्वयंपाकाच्या अगोदर जर नित्यसेवा जे काय असलं ना ते करून घेतलं ना मग आपण स्वयंपाक खाणं पिणं सगळं व्यवस्थित चालतं आणि म्हणजे उशीर होत नाही काय नाही, म्हणून मग मी लवकरच सेवा करून घेत असते जी नित्यसेवा आहे ती. आणि इकडे मी माझ्यासाठी थोडासा काळा चहा बनवला होता.
आणि दही पण लावून ठेवायचं होतं मला दुसऱ्या दिवशीसाठी. तर मग मी थोडंसं दही घातलं, लावलं. आणि दही लावायच्या वेळेस काय करायचं, अगोदर एक चमचा दही टाकायचं. आपण तांब्यात कशात जर ज्या भांड्यात लावायचं ते, आणि सगळीकडे दही असं फिरून घ्यायचं त्या भांड्याला आतमधून गोल, आणि वरतून दूध टाकायचं आणि परत एक चमचा दही घालायचं. तर छान असं दही असं इतकं घट्ट होतं, आपण खीरच बनवत नाही का तसंच छान असं त्या घट्टसर दही बनतं आणि छान विरजतं पण तसं दही लावलं की. तसं करून बघा. आणि इकडे संध्याकाळी मग मी दिवाबत्ती वगैरे केली, कारण तोपर्यंत दिवस मावळायला लागला. तर मग दरवाज्यात घरात जे काही दिवे असतात ना ते सगळे लावून घेत होते मी इथे दिवे. आणि व्हिडिओ कसा वाटला आणि नक्की सांगा. नवीन कोणी असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक नक्की करा. कोणी लाईक पण करत नाही आहे, एक लाईक नक्की करा. व्हिडिओ बघता तर लाईक नक्की करा तुम्ही सर्वांनी. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.